माजी महापौर मनोहर सपाटेवर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडितेनं केलेल्या स्टिंग ऑपरेशनचा व्हिडिओ समोर आलाय. मनोहर सपाटे Sharad Pawar गटातून निलंबित करण्यात आलेले आहेत. Sharad Pawar पक्षाचे सदस्य मनोहर सपाटे विरुद्ध एका 45 वर्षीय विवाहित महिलेसोबत जबरदस्तीनं लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न, विनयभंग आणि दमदाटी केल्याप्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. तक्रारदार पीडिता ही पुणे इथली राहत आहे, तर त्या मूळ उत्तर सोलापूर तालुक्यातल्या गावातील शेतीच्या वादामुळे कोर्ट केस सुरू होती. त्यासाठी त्या सोलापुरात वकिलांना भेटण्यासाठी आल्या होत्या आणि त्या दरम्यान आता हा सगळा प्रकार झाल्याचं या पीडित महिलेनं म्हटलेलं आहे.
त्या पीडितेच्या जिथं ती मुक्कामी होती तिथं टडी वाजवून सपाटे आणि जबरदस्तीने आतमध्ये प्रवेश करून त्या पीडितेचा विनयभंग कसा, तिच्या हातामध्ये गुप्तांग देण्याचा, तिचे स्तन दाबण्याचा आणि अन्य विनयभंगाचा प्रकार कसा, जबरदस्तीचा प्रकार कसा. त्या टायमास त्या संबंधित पीडितेने तुम्ही माझ्या बापासारखे आहात हे शोभत नाही म्हणताना माझं वय जास्त आहे, कुठेही गुन्हा नोंदव, माझ्या नावाने काही केसेस होत नाहीत आणि वय जास्त असल्याने सोडून देतात, ह्याचा फायदा अशी धमकी असते त्यांना. त्यानंतर ती पीडिता शांत होती. त्याच्यानंतर कंटिन्यू 5 दिवस सपाटे त्या पीडितेस फोन होती, संबंध ठेवण्यासाठी जबरदस्ती करत होते आणि दम देत होते.